नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या Nagari Life चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील bagadpatti या भागामध्ये. तर या ठिकाणी एक गणपतीचं शॉप आहे बी गणेश आर्टस् म्हणून. तर या ठिकाणी उत्कृष्ट असे गणपती आणि त्याचे जे फेटे आहेत त्यासाठी एक नावाजलेलं दुकान आहे. तर आपण या ठिकाणी बघणार आहोत त्यांचे गणपती. तर चला बघूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवारावर आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूयात आपण या बी गणेश आर्टस् मधील गणपती.
त्या दुकानचं नाव बी गणेश आर्टस्, स्वतःचं नाव गणेश भंडारे आणि आम्ही ganpati decoration specialist आहे. खडेवर्क आणि फेटा गणपती सजवायचं काम एक नंबर करतो, म्हणजे पेस्ट करतो गणपती फेटा वगैरे सगळं. हा, तर तुम्हाला दाखवतो मी थोडक्यात. हा सुरुवातीचा गणपती आहे.
शाडू मातीचा आहे का?
हा पीओपीचा आहे.
पीओपी.
हा.
बघू शकता, छान अशी पगडी त्याला बनवली आहे.
हा, पगडी आहे, हा फेटा आहे.
आपण फेटा बघू शकता, यांनी हे पूर्ण घरीच बनवलेलं आहे,
पेस्ट केलेलं आहे सगळं,
म्हणजे विदाऊट स्टॅपलर केलेलं आहे सगळं.
हा, स्टॅपलर नाही याला सगळं.
हे बघा, हा एक फेटा बघा किती मस्त असा बनवलेला आहे. पूर्ण असं लहान मूर्त्यांना पण यांच्याकडे फेटा म्हणजे मूर्त्यांना फेटा बनवून कस्टमाइज करून दिला आहे. ही एक मूर्ती आहे, छान अशी सुंदर मूर्ती दिसत आहे. ही एक मूर्ती आहे.
ही एक शाडू मातीची मूर्ती आहे. शाडू मातीला सुद्धा पण असं वर्किंग करून मिळते इथं.
किती साईज, काय साईज आहे मूर्ती?
1 फूट साईज आहे याची.
हा, आणि याची
साधारणतः 2100 रुपयापर्यंत जातो हा गणपती वर्किंग सकट.
अच्छा, वर्किंग विथ वर्किंग 2100 रुपयामध्ये.
वर्क हा 2100 रुपयामध्ये
आणि साईज?
आणि विदाउट वर्किंगचा 1151, 1 फूट.
आणि आपल्या इथं या शॉपमध्ये कोणत्या मूर्तीला डिमांड जास्त आहे?
दोन्ही मूर्त्यांना डिमांड जास्ती, शाडू माती आणि वर्किंग केलेले. वर्किंगला जास्त डिमांड आहे. हा उंदरावरचा गणपती, हा त्याला फेटा कस्टमरने सांगितला त्यामुळे बांधला आम्ही असा. त्याला धोतर पण येऊ शकतं, जसं कस्टमरची हे असेल ना तसं बनवून देतो आम्ही.
शाडू मातीचीच मूर्ती ही सुद्धा.
म्हणजे आपल्या याच्यानुसार, मूर्तीनुसार कस्टमाइज पण करून दिलं जातं.
हा, हो, मूर्तीनुसार जशी मूर्ती असेल तशी, कमीत कमी 1 फुटाच्या वरती. ही पण शाडू मातीचीच मूर्ती, याला वेल्वेटचं धोतर आणि पगडी केलेली आहे. कस्टमरच्या आवडीनुसार बनवून देतो आम्ही, जसं पाहिजे तसं. हे असे असे उंदरावरचा गणपती वगैरे, अजून दगडूशेठ आहे, मोठमोठ्या मूर्ती आहेत 1.5 फुटापर्यंत. माझं रिलेटेड लेडीज शॉप आहे, ब्लाऊज स्पेशलिस्ट अनमोल फॅशन म्हणून आहे. आणि दुसरं पतंगाचं एक, गेले 40-50 वर्ष आली पतंगाचा पण व्यवसाय करतो मी, बी गणेश पतंग सेंटर म्हणून.
आणि झेंडा पण आपण
हा, झेंडा बी स्पेशलिस्ट आहे, ते झेंड्याचं पण झेंड्यामध्ये आम्ही त्याच्यावर नाव टाकून मिळतं आपल्या इथं झेंडा.
म्हणजे प्रिंट करून दिलं जातं,
हा, प्रिंट करून, म्हणजे पेंटिंग करून दिले जातं, प्रिंट नाही, पेंटिंग करून दिलं जातं हाताने, जे पाहिजे ते नाव.
हाताने पेंट करून, म्हणजे आपल्या मंदिरावरचे असो किंवा इतर हे धार्मिक कोणते
हा, मंदिरावरचे असो, मंडळाचे असो, हा धार्मिक मंडळाचे वगैरे असं, हा सर्व प्रकारचे भेटतात झेंडे.
असो, सर्व प्रकारचे
भगव्या झेंड्यावर फक्त, टी शर्टला नाही, फक्त भगवा झेंडा.
टी शर्ट नाही भेटत, हाताने कलर पेंट करून दिलं
हा, हाताने कलर पेंट करून मिळतं. नाही, फक्त आमच्या इथल्या ज्या मूर्त्या घेतात त्यांनाच फक्त आम्ही ते डेकोरेशन करून देतो.
त्याच्या विथ मूर्ती विथ हे बनवलं जातं.
हा, त्यांच्या चॉईसनुसार, आणि कसं चांगलं दिसेल ते पण समजून सांगतो त्यांना मूर्तीनुसार की बुवा हे चांगलं दिसेल असं.
अच्छा अच्छा.
म्हणजे काहीतरी करायचं म्हणून तसं नाहीये, मूर्ती आम्ही केल्यानंतर 50 लोकांना आवडली पाहिजे कमीत कमी,
आणि जे आता हे झालं घरगुती किंवा छोटे साईज मधले, तर मंडळाच्या याला देता का तुम्ही मोठ्या मूर्त्यांसाठी
छोट्या साईज मध्ये. हा, मंडळाचे मोठे जरी आले तरी त्यांना पण करून देऊ, पण त्याला 1 महिना अगोदर, 15 दिवस अगोदर द्यावा लागेल ऑर्डर, तर करून देतो.
ऑर्डर मूर्तीनुसार आहे का?
नेता सुभाष चौक, bagadpatti, ahmednagar, बी गणेश आर्टस्.
अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद, चांगली माहिती दिली तुम्ही आपल्या शॉप बद्दल.
हा हा.
तर मंडळींना तुम्हाला या बी गणेश आर्टस् मधील गणपतीच्या मूर्त्या व यांचे फेटे कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्हालाही जर या ठिकाणी गणपती हवे असतील तर या तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता. आणि मंडळांसाठी जे गणपतीच्या मूर्त्या आहेत त्यांच्यासाठी फेटे बनवतात, पण आता कमी वेळ असल्यामुळे त्यांना जसा वेळ भेटेल तसं ते तयार करून देण्याच्या करू देऊ शकतात. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.